फ्रेंड्स, तुम्हाला मला एक सांगायचं आहे. मी व्हिडिओ बनवतीये, बनवण्यासाठी नाही का थोडे कपडे बघत होती, म्हटलं साडी घालेल. तर तुम्हाला मी काय सांगू, मी एवढी हॅपी आहे, एवढी हॅपी आहे, कारण की माझी मम्मी आली होती. तुम्हाला माहिती आहे, मम्मी माझ्याकडे आली, मम्मीची माझ्याकडे सगळं काही झालं. 5च दिवस तिने दिले माझ्याकडे, धावत धावत आली होती, लास्ट तिचे क्षण होते. तर मम्मीला मग 1 जानेवारीला आम्ही, म्हणजे 26 डिसेंबरला मम्मी आली होती माझ्याकडे आणि 31 पर्यंत मम्मी चांगली होती. मग 1 तारखेला मम्मी आजारी एकदम सिरियस पडली. मग 2 तारखेला, हो 2 तारखेला आम्ही ॲम्ब्युलन्समधून मम्मीला दवाखान्यात नेलो होतो. सगळा व्हिडिओ मी टाकलेला आहे इथे. आणि त्याच्यानंतर मग 6 तारखेला मम्मी इथेच, मम्मीचं हे झालं माझ्याच घरी. तर मग त्या दिवशी नाही का मी मम्मीची जी पर्स, एक व्हिडिओ पण मी टाकलेला आहे की मम्मी पप्पाने जाणार म्हणून मला 2000 रुपये दिले होते आणि मम्मीने पैसे स्वतःच्या हाताने फोल्ड करून ते पर्समध्ये ठेवले आणि मला 2000 दिले. तो पण व्हिडिओ त्याच्यामध्ये आहे, तुम्ही बघू शकता. तर मम्मीला दवाखान्यात नेल्यानंतर मी काय केलं, मम्मीची जी पर्स होती ना, तर ही पर्स मी अशी लपवून ठेवली. तर मला इतके दिवस ती भेटलीच नाही. मला वाटलं हरवली, काय झालं मलाच नाही माहिती फ्रेंड्स. पण ही मम्मीच्या हाताने फोल्ड करून ठेवलेली पर्स आहे आणि हे मम्मीच्या हाताने भरलेले पैसे आहेत फ्रेंड्स. ते मी तुम्हाला सगळ्यांना दाखवतेय. हे माझी मम्मीची लक्ष्मी. अजून पण चिल्लर आहेत. हे मी असंच ठेवेल आयुष्यभर माझ्याजवळ. हे मम्मीच्या हातातून मम्मीने ठेवलेले आहे ते. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, मी टाकलाय त्याच्यामध्ये. तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. हे पण त्याच्यामध्येच होतं. हे मम्मी पैसे खूप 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 जपून वापरायची, खूप जपून जपून ठेवायची मम्मी पैसे. हे बघा, हा पैसे असे कुठे ना कुठे टाकलेलेच असतात. हे बघा, हे सगळे मम्मीच्या हातचे आहेत बरं. हे पण मम्मीच्या हातचंच असणार. मम्मीला असे मोठे मोठे क्लिप लागायचे.
आणि हा पेटीकोट पण मम्मीचाच आहे. तो पुन्हा ठेवते तशीच. अरे हो, मम्मीला दाखवते ना, चला या मम्मीला सांगूया. मम्मी हे बघ, तुझी पर्स सापडली. हे बघ तुझी पर्स, मम्मीची पर्स जवळ घे थोडी.